तुम्ही किती वर्षांपासून वारी करताय?
मी माझी आजोबा आधी, हा आजोबा, वडील आणि मी, तीन पिढ्या.
असं तीन पिढ्या.
पण आमच्या ज्यावेळेस आजोबा जाईत त्यावेळेस गावातून 2 रोजांनी आधी आम्हाला म्हणजे आपल्याला यात्रा आली. एक महिन्यापासून त्याचा नाद राहतो, आपली यात्रा जवळ आली, वारी जवळ आली.
वारी जवळ आली. नियोजन कसं असतं तुमचं घरातनं बाहेर निघेपर्यंत?
हां, आधी काय करायचं, घरी सांगितलं जायचं लाडू करा, पुन्हा चिवडा करा, पुन्हा थोडंफार काही दुधातले दसम्या करा, असं असे नियोजन आहे.
हा.
मग तिथून पुढे आता 2 रोज झाले, आज निघायचं. मग वडील म्हणते पोरं हो नारळ घेऊन या, मारुतीला दर्शन घ्यायचं. एक जणांनी त्याची पडशी घ्यायची, मारुतीला नारळ फोडायचं, उदबत्ती लावायची आणि मग त्यांनी तिकडे जायचं आणि आम्ही घरला यायचं. घरला नारळ फोड्या ज्याला आजोबा येत नसत आमची.
हा. जे वारीला जातात ते मारोतीला नारळ फोडून घरी येत नाहीत, तिकून तिकडं.
मग नाही फोड, हां नाही नाही, ते तिकडे जाणार.
हा.
मग ते गावातले गजर करणार. गजर कसे करणार माहिती आहे तुम्हाला?
कसा?
हां, म्हणायचं ना, कुंडली गोर्दे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुका माऊली ज्ञानेश्वर महाराज की. ज्यावेळेस मी येतो राग एसीमध्ये ठेवलेला आहे आणि इकडं बोलायचं हसत खेळत, पोरगा असला तरी त्या संग दिल्लगी करायची आणि म्हातारा असलं त्याचं दर्शन घ्यायचं.
हा. हा.
हा बाई मालक आले, दर्शन घ्यायचं.
हा.
मग आता वडील बी तसेच करायचे.
हम्म.
मग मी निघालो घरी 8 दिवसांनी आधी केली, 8 दिवसांनी तसंच केलं, लाडू करंजा हे ते.
हम्म.
मग नारळ फोडलं, नारळ फोडल्यावर इकडे निघालो आणि ते तिकडे गेले.
हम्म. हम्म.
मग इकडे आलो, आमची मित्रमंडळी येते.
हम्म. हम्म.
मग इथं आलो आम्ही आळंदीला येतो, आळंदीला दर्शन घेतो, दर्शन घेतो तिथं 2-4 रोज राहतो.
हम्म.
मग यांनी गप्पा मारते, त्यांनी म्हणते अभंग म्हण, यांनी म्हणते गवळण म्हण, काही असं चालतं.
हम्म.
मग अभंग म्हणून दावायचं का एखादा? हां, धर्म करा धर्म करा त्याने देव येते न घरा, धर्म पांडवानी केलो अंगी देवरा बविला, धर्म विन नाही गती, धर्म या देहाच्या संगती, तुका म्हणे आयसा धर्म त्याचे कोण जाणीवर मा, धर्म पांडवानी केला अंगी देवरा बविला. असे गवळणी काही, भारुडे काही, कीर्तन होतंय, हे सारं होत चालतंय.
हम्म.
मग सारं होत चालल्यावर मग पुढे आम्ही दिंडी वाटण चालती. मग हे लाडू घेते कोणी, चिवडा घेते वाटचा, एकमेक आम्ही सरे शिदुरी बसून खातो, याचा अलग त्याची अलग त्याची अलग बसून खातो आम्ही सरी.
हम्म. हम्म.
मग वाटाने बी कोणी दान हे असते तर ते कोणी मग ते देते, तर कोणी म्हणतं का घ्या पुडा बिस्किटचा, कोणी चिवडा देते, कोणी दिलबी वाट, काही ज्याच्या त्याच्या परीने ते कोणी समजे मिसळून मिसळून खातो एका मस्त.
हम्म. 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 सगळे मिळून मिसळून खातात. हम्म. हम्म.
मग भजन म्हणी चालायचं, हे व्हायचं. मुक्काम आता काल तर आज मुक्काम इथं, आता उद्या सासवडला जाणार.
हम्म.
वाटाणे तसंच भजन तिथं जाऊ सर म्हणायचं. पुन्हा नंबर सीट दिंडी नंबर 15 आहे, नंबर सीट चालायचं, हे करायचं.
हम्म.
मग त्या दिंडी मागं आम्ही समजे ग्रुप भजनी मंडळी हे ते काय काय ज्याला येत नाही ते आता आमच्या म्हातारी झाले ते बाजूने चढतात, त्यावर का आता होत नाही म्हणते.
हो.
असे काही चालायचे, काय काय तसे बी आहे.
हम्म. हम्म.
जोरक होतं त्यावर करायचं. जीवाला तकलीफ बरी झाली तर मस्त वाटतंय, जरा ताण आले मग आता 2 रोजच चालायचं, पुन्हा काही बसायचं, लांबचा नाही घ्यायचा, आकुडकाच घ्यायचा, असं आहे.
हम्म. हम्म.
हां
हम्म, हम्म, हम्म. आणि आता पंढरपूरला तुम्ही पोहोचलात, आषाढी एकादशी झाली, दर्शन झालं की परतीचा मार्ग कसा असतो?
हो हो हो. परत त्या मार्ग तिथून निघाले की असेच तिथं जरा 2-4 रोज कमी असते, तर तिथून विना पुन्हा आळंदीला येतोय.
हां.
मग तसे टप्पे असेच कीर्तन करीत भजन करीत ठिकठिकाणी जेवायला असतंय ठिकठिकाणी.
हां.
मग ते या एक मुक्काम इथं फक्त 2-4 मुक्काम कमी असते त्याच्यापेक्षा, जरा जास्त चल लागते.
हम्म.
ज्याला चालतं ते चालतंय, ज्याला चालता ते नाही चालत. मग ते आता इतक्या काही काही तिथूनच एसटीन जातात, कोणी याने जातात, पण विण्यावाले टाळावाले हे पुन्हा परत वारीला येतात वापस.
हम्म. हां, हां. पायी.
आनंदात पायी आनंदात राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी असे म्हणत येतात.
हां.
काही गवळणी म्हणतात, काही भारुडं म्हणतात. आनंद लुटीत चालतो होतो आम्ही सर.
हम्म.
तिकून येताना बी येत आनंदच लुटवायचा, इकून जाताना आनंद लुटी जात. काही फरक वाटत नाही आम्हाला तो बी वारीमध्ये.
आता ये काय नाही वाटत.
पांडुरंगाला तिथं ते शक्ती देतो इकडं, इथून मावले असे ना म्हातारे असलं तरी त्याची शक्ती आम्ही आमच्या जीवावर नाही चालत.
हां. इकडून जाताना ओढीने जाता पांडुरंगाच्या, वापस येताना तोच पांडुरंग तुम्हाला ताकद देतो.
हो हो तोच गोड वा वा हा तेवढीच गोडी पुन्हा, फक्त गर्दा कमी राहतोय, जास्त हे घाण नसते तिकून येताना, म्हणजे पब्लिक कमी असते तिकून येताना, आणि जे नियमाचे ते येणारच.
हम्म. हम्म. हां. हम्म.
आणि तिथून इना आमचा इना जातो तिथून वापस.
बरोबर आहे.
हो
कसं वाटतं मग वारी करून घरी गेल्यानंतर?
घरी गेल्यानंतर 2-4 रोज झोपले तरी बी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, डोळे झाकले तरी हा हा वा वा झोपले.
झोपेत?
मग तसं झोपल्या मग डोळे झाकले तरी बी कानाव का इठ्ठला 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 येते, हे असा आवाज ऐकू आम्हाला.
हां.
8 दिवस सुधरत नाही आम्हाला, करमत नाही घरी गंध आमच्या इथे नातू पंतू लेकरं फेकरं अशी, पण मजा यायचीच आहे होती आपली.
वा, असं सगळं नियोजन असतं वारीसाठी निघालेल्या माऊलीचं.
हा माऊली.
पंढरपूरला पोहोचेपर्यंत आणि पंढरपूरवरनं परत घरी परतेपर्यंतचं हे नियोजन असतं.
आणि तिथं गेले बी 4 रोज असाच आनंद दिसतोय आम्हाला, डोळे झाकून बसलो तरी बी असंच आहे बाबा.
हां. अरे वा, खूप छान बोललात तुम्ही, धन्यवाद.
नाही बाबा मला माऊलीने दया आणि पांडुरंगाने दिली शक्ती म्हणून मी बोललो, माझ्या जीवन नाही बोलत.